शहाजी नळगे, तुम आगे बढ़ो, शहाजी नळगे, तुम आगे बढ़ो, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, शिवसेनेचा, राष्ट्रवादी शरद पवार चंद्रपद छत्रपती पवार साहेबांचा.
शहाजी राजे नळगेचा, शहाजी राजे नळगेचा.
या पदभाराबद्दल सर्वांच्या वतीने, काँग्रेस पक्षाच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने, कंधार शहरातील सर्व जनतेच्या वतीने मी शहाजी नळगे यांना शुभेच्छा देतो. त्यांना भावी काळासाठी शुभेच्छा देतो. येणारे 5 वर्षाचा कार्यकाल त्यांचा अत्यंत सुवर्णकाळ ज्याला म्हणलं जाईल कंधारच्या विकासामधील, त्या पद्धतीने त्यांचा कार्यकाळ जावो अशा प्रकारच्या मी त्यांना सर्वात अगोदर शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये, पत्रकार बांधवांच्या, नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पदभार स्वीकारण्यात आला.
तसंच दुसरी घोषणा, काँग्रेस पक्षाच्या, आमचे काँग्रेस पक्षाचे 5 प्लस नगराध्यक्ष एक 6 या ठिकाणी कंधार नगर परिषदेमध्ये निवडून आलेत. कंधार नगर परिषदेच्या काँग्रेस पक्षाच्या गटनेतेपदी भास्कर अरविंदराव नळगे यांची या ठिकाणी निवड केलेली आहे. मी त्यांचेही अभिनंदन करतो. या. समोर बुके घ्या. घ्या. गटनेता चालेल.
पदभार समारंभाच्या कार्यक्रमाच्या मी शाहूभाऊंना खूप खूप सदिच्छा या ठिकाणी देतो. आज कंधार नगरपालिकेचे नगराध्यक्ष लोकनियुक्त, लोकांच्या मनातले, आज त्यांनी या ठिकाणी पदभार स्वीकारला. माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं, सर्व कंधारवासियांच्या वतीनं त्यांचे मी अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं कंधारनी प्रचंड बहुमताने नगराध्यक्ष पदांना निवडून दिलेला आहे. शाहू भाऊंवर खूप मोठा विश्वास कंधार नगरीच्या मतदारांनी या ठिकाणी टाकलेला आहे, मतदारांनी टाकलेला आहे. तो विश्वास सार्थ आपण निश्चित करताल, कारण प्रत्येकाच्या तोंडामध्ये शाहूभाऊचंच नाव होतं. नगराध्यक्ष कोण तर शाहूभाऊ, नगराध्यक्ष कोण तर शाहूभाऊ. गल्ली बोळात सगळ्याला घेऊन लोकांमध्ये राहणारा माणूस आज नगराध्यक्ष झालेला आहे. निश्चित मला विश्वास आहे, कंधारवासियांना विश्वास आहे की ते एक चांगल्या पद्धतीनं या नगरपालिकेचा कारभार या ठिकाणी चालवतील आणि कंधारला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम आणि विकासात कशा पद्धतीने विकास करतात हे ते दाखवून देतील, एवढा विश्वास निश्चित मला या ठिकाणी आहे. आणि पुन्हा एकदा कंधारच्या सर्व नगरसेवकांना माझी विनंती आहे की कंधारच्या विकासासाठी आपण नगराध्यक्ष शाहूभाऊंच्या पाठीमागे आपण खंबीरपणे राजकारण बाजूला ठेवून या ठिकाणी उभा टाकलं पाहिजे, कारण जनतेचा कौल आपण सगळ्यांनी मान्य केला पाहिजे आणि जनतेने प्रचंड मताने काँग्रेसला, महाविकास आघाडीला या ठिकाणी शाहूभाऊ नळगे यांना नगराध्यक्ष पदी विराजमान त्या ठिकाणी केलेला आहे. निश्चित आपण सहकार्य करताल एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आज दोन गटनेते या ठिकाणी निवड झालेली आहे. या दोन्ही गटनेत्यांना मी या ठिकाणी सदिच्छा देतो आणि या नगरपालिकेच्या कंधारच्या विकासासंदर्भात नगराध्यक्ष व त्यांची सर्व टीम, सगळ्यांना, सर्व 20ला 20 नगरसेवकांना मी या ठिकाणी सदिच्छा देतो. चांगल्या पद्धतीने कंधारचा विकास आपल्या माध्यमातून करावा एवढीच या ठिकाणी आपल्याला सदिच्छा देतो. आणि पुन्हा एकदा कंधारवासियांना, नगरसेवक, नगराध्यक्ष, नगरसेवक, आपल्या सर्व पत्रकार बांधवांना नवीन वर्षाच्या खूप खूप माझ्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं सदिच्छा देतो.
कंधारच्या जनतेने शहाजी अरविंदराव नळगे यांना प्रचंड मताने या ठिकाणी विजयी केलेला आहे आणि आज त्यांनी नगराध्यक्ष पदाचा पदभार या ठिकाणी स्वीकारलेला आहे. मी शहाजी नळगे आणि निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी जनतेमध्ये निवडून आलेला एक कामाचा माणूस या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून बसलेला आहे. आमच्यासोबत जे उमेदवार होते पण निवडून आले नाही, ते सुद्धा शहाजी नळगे यांच्या नेतृत्वाखाली आपल्या आपल्या वार्डामध्ये या ठिकाणी काम करतील आणि कंधारच्या विकासासाठी निवडून आलेले नगरसेवक, पडलेले उमेदवार, विरोधी पक्षातले नगरसेवक सगळे मिळून आजपासून या ठिकाणी राजकारणाचा विषय संपलेला आहे. सगळे मिळून या नगरपालिकेच्या विकासाच्या संदर्भात या ठिकाणी काम करूया. वंचित बहुजन आघाडीच्या गटनेतेपदी दिलीप संतराम देशमुख यांची या ठिकाणी आम्ही निवड करीत आहोत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं नगराध्यक्ष, नगरसेवक यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
वंचित बहुजन आघाडीचे आता तेच तिने घोषणा करू दे. एक तसेच आज या ठिकाणी सर्व आमच्या महाविकास आघाडीचे पत्रकार बांधवाचे, कंधार शहरातील सर्व नागरिकांचे मी आभार मानतो आणि इतर जे काही नगरसेवक, आमचं जरी बहुमत कमी असलं तरी बाकी इतर सर्व नगरसेवकांना माझी विनंती राहील की इलेक्शन संपलं, आता इथून पुढे विकासाचा प्रश्न आहे. कंधार शहर आपलं पूर्ण विकसित शहर नाही. आपल्याला नांदेड जिल्ह्यामध्ये कंधार शहर एक चांगलं एक अव्वल ठिकाणी आणायचे, यासाठी सर्व नगरसेवकांनी नगराध्यक्षाला सहकार्य करून आपापल्या वार्डातील विकासाचे कामं करून घ्यावे. धन्यवाद.